नमस्कार मित्रांनो, घर बसून तुम्हाला उत्पन्नाचा दाखला बनवायचा असेल ते पण छत्तीस रुपयामध्ये, तर हा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले सेवा सरकार पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे इन्कम सर्टिफिकेट किंवा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर तुमचं पुढे ऑप्शन येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट ऑप्शनला क्लिक करून तिथे फॉर्म ओपन होऊन जाईल. हा फॉर्म व्यवस्थितपणे व्यवस्थितरित्या तुम्हाला भरायचा आहे. योग्य पद्धतीने भरा, नाहीतर तुमचा उत्पन्नाचा दाखला हा कॅन्सल होईल. फक्त छत्तीस रुपये पेमेंट इथे करावे लागतात, जास्त पैसे पेमेंट करू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता व्यवस्थित तुम्ही हा व्हिडिओ पहा. इन्कम सर्टिफिकेटसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्यवस्थितरित्या पहा. मित्रांनो, पुढीलप्रमाणे अजून आपण हमीपत्र दिलेलं नाही आहे. हमीपत्र वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करून घ्यायचा असतो आणि हमीपत्र व्यवस्थितरित्या भरून घ्या व हमीपत्र भरून झाल्यानंतर तुम्ही व्यवस्थितरित्या त्याला डॉक्युमेंटसोबत अपलोड करा. इथे व्यवस्थित नाव, सही आणि तुमचा फोटो लावा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला म्हणजे Job and yojana चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी अशी वेगवेगळी आणि नवीन थॉटफुल माहिती मी घेऊन येत असतो. चला तर पुढची प्रोसेस व्यवस्थित बघून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.